ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी करत लष्करी कारवाई बंद करण्याच्या वाटाघाटी केवळ भारत आणि पाकिस्तान दरम्यानच झाल्या, यात कुठल्याही तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप नव्हता, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी म्हटलं आहे. नेदरलँड्सच्या एका खाजगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे स्पष्ट केलं. या कारवाई दरम्यान अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी आपल्याशी तर उपाध्यक्ष JD Vance यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संवाद साधला. मात्र जेव्हा कुठेही संघर्ष सुरू असतो तेव्हा इतर देशाच्या नेत्यांनी संवाद साधणं नैसर्गिक असतं, मात्र त्याचा अर्थ मध्यस्थी असा होत नाही, असं ते म्हणाले. पाकिस्तानला जर भारताकडून होणारी कारवाई बंद व्हावी अशी इच्छा असेल तर त्यांनी स्वतः भारताला ते सांगावं, असं अमेरिकेसह सर्व देशांना भारतानं स्पष्टपणे सांगितलं होतं, असंही जयशंकर म्हणाले. भारतानं परदेशात पाठवलेली शिष्टमंडळं दहशतवादाविरुद्धच्या